तीन डिसेंबर हा दिवस जागतिक अपंग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. येणाऱ्या सोळा डिसेंबर रोजी भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे येथे आयोजित रौप्य महोत्सवी वर्ष सांगता कार्यक्रमात जागतिक दिव्यांग दिनानिमित्त राज्यस्तरीय मोफत दिव्यांग महाशिबिर ढोले पाटील कॉलेज खराडी पुणे येथे सकाळी आठ वाजल्यापासून भरवण्यात येणार आहे. यावेळेस कार्यक्रम प्रमुख उपस्थितीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तरी सर्व सोलापूर शहरातील दिव्यांगांनी या शिबिरात अत्याधुनिक कृत्रिम मॉड्युलर पाय आणि हात मोजमाप शिबिर राबवण्यात येत आहे, त्याचा फायदा अवश्य घ्यावा.
भारत विकास परिषदेच्या संदर्भात बोलायचं झालं तर स्थापनेपासून ते राष्ट्रीय सचिव राहिलेले आहेत. आता आपला जो शिबिराचा कार्यक्रम आहे त्याच्या संदर्भात जर बोलायचं म्हटलं तर पुण्यातील विकलांग पुनर्वसन केंद्र जे आहे भारत विकास परिषद त्याचे ते अध्यक्ष आहेत. नंतर भारत विकास परिषद पुण्यामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव पासून जे काम सुरू झालं त्याच्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे आणि आपल्या भारत विकास परिषदेद्वारे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात वेगवेगळ्या प्रकारचे सेवाविषयक उपक्रम चालले जातात, त्याच्यामध्ये त्यांची प्रेरणा आणि सक्रिय सहभाग आहे. सामाजिक क्षेत्रात, राष्ट्रसंघाच्या सगळ्या परिवाराच्या क्षेत्रात ते कार्यरत आहे. इथं नंतर उपस्थित असलेले आमचे दुसरे सहकारी श्रीकांतराव कुलकर्णी यांचा परिचय आपल्याला आहे. पलीकडे असलेले सुधीरजी देव यांचा परिचय आहे. हे आमचे भारत विकास परिषद ज्येष्ठ सदस्य आहेत. ते अध्यक्ष राहिलेले आहेत, सचिव राहिलेले आहेत. त्यांनी बरेच वर्ष भारत विकास परिषदेचं काम केलेलं आहे. रवींद्र नाशिककर यावर्षी आमचे प्रसिद्धी प्रमुख आहेत. आणखी एक आमच्या सचिवा सौ गौरी आंबडेकर त्या अपेक्षित आहेत, येतील त्या एखाद्या वेळेस. या प्रकल्पाबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सोलापूरमध्ये सुद्धा हा प्रकल्प गेले पाच वर्षापासून पाच सहा वर्षापासून चालू आहे. सोलापूरमध्ये आतापर्यंत या प्रकल्पाच्या द्वारे आपण साधारणपणे दोनशे नव्वदच्या पुढे तो आकडा आहे, तीनशेच्या पुढे गेला असेल आता.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.